लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पश्चिमी चक्रवातामुळे उत्तर भारतात हिमवृष्टी होत असून उत्तरेकडून 14 ते 15 किलोमीटर ताशी वेगानं थंड वारे वाहत असल्यानं नाशिक शहरात रात्री कडाक्याचा तर दिवसा बोचऱ्या थंडीचा अनुभव नाशिककर गेल्या 2 दिवसापासून घेतात. दरम्यान आज नाशिकमधील ओझर HL या ठिकाणी सर्वात निचांकी तापमानाची नोंद झाली आहे. 3.8 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद ओझरच्या HL या ठिकाणी झालेली आहे. तसेच कुंदेवाडी येथील गहू संशोधन केंद्रात 5.6 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. थंडीचा जोर वाढल्यानं ऊब मिळवण्यासाठी नागरिक शेकोट्यांचा आधार घेत आहेत, तर नाशिकमध्ये कडाक्याची थंडी कायम असल्यानं द्राक्ष उत्पादकाच्या चिंतेत मात्र मोठी वाढ झाली आहे. अझर कादरी, nashik news, Ozar.